संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच दिसतो राज्यभरातील बावीस उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर फेर काय येते ये त्याचा वाटतो काही साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटत आकडेवारी जी आहे शेवटच्या दोन तासाची ती अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात जे म्हणजे ते, चेछा चेछा ते एक अशी माहिती अनेकांनी दिली आधार सह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्या त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे विजय आधारे हे जे, जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी वगैरे झाली

साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तरच उपमुख्यमंत्री होणार नाही तर दुसऱ्या सरकार स्थापन होत नाही साहेब की इतकं स्वस्त बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आज वाचलं की आता फारसा शेवटा होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की